अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत अमावस्येला करायचा उपाय. पतीच्या प्रगतीसाठी शंभर टक्के असा हा उपाय तुम्ही करू शकता. पतीच्या कामात प्रगतीत सतत अडचणी येतात, सतत त्रास होतो, सतत काहीतरी अपयश येत राहतं. तर पतीची प्रगती होण्यासाठी तुम्ही हा साधा सोपा उपाय घरच्या घरी नक्की करा आणि पहा काय अनुभव येतो. सर्वात पहिले तुम्हाला एक सुपारी आणायची आहे. नंतर ती कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी, कोणत्याही वेळी, सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही दिवशी तुम्ही ती सुपारी तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. देवघरामध्ये ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षदा, फुले टाकून त्याची पूजा करायची, अगरबत्ती दिवा लावायचा आणि त्यानंतर त्या सुपारीजवळ सुपारीच्या समोर बघत तुम्हाला खालील मंत्र एकवीस वेळा बोलायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अशा प्रकारे तुम्ही हा मंत्र एकवीस वेळेस बोलायचा आहे आणि नंतर ती सुपारी पांढऱ्या कापडात बांधून घराच्या वरच्या बाजूला कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही ती सुपारी बांधू शकता. ती सुपारी आतून बांधायची आहे, बाहेरून बांधायची नाही, कारण ती सुपारी कोणालाही दिसता कामा नये अशी बांधायची आहे आणि बाहेर बांधली तर ती कोणालाही दिसू शकते. म्हणून ती घरात आतल्या बाजूने तुम्ही एखादा खिळा लावून ती सुपारी उजव्या किंवा डाव्या बाजूला बांधू शकता. घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती, आर्थिक प्रगती बळकट होईल, घरात सुखसमृद्धी नांदेल, पतीच्या कामात सतत येणाऱ्या अडचणी कमी होतील, घरात सुखशांती नांदेल. असा हा उपाय महिलांनी अवश्य करावा आणि तुम्हाला येणारे अनुभव मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.